आज आपण व्हेज पुलाव कसा करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण आता साहित्य बघून घेऊया. आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. हे मीडियम साईजचा एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर खडा मसाला, लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि विलायची. त्यानंतर गाजर घेतलेले आहे चिरून, उभा चिरून कांदा घेतला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे, वटाणा, तेजपत्ता. आणि आता आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊया. हे पहा, आता आपण ह्यामध्ये प्रथम पहिले जिरं टाकून घेऊया. जिरे असे चांगले व्यवस्थित तडतडलेत बघा, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये आपण हा खडा मसाला टाकून घेऊया. त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकून घेऊया आपण. हे पहा, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर हे जे आपण तीन ते चार उभ्या चिरलेल्या मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपण दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया, जे आपण शिलून घेतले होते पूर्ण व्यवस्थित. त्यानंतर गाजर, हे मटर टाकून घेऊया आपण आता. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ. हे बघा, आता तुम्ही हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया दोन मिनटं. हे बघा, आता एकदम व्यवस्थित आपण तेलामध्ये हे मसाल्यांमध्ये पूर्ण फ्राय करून घेतले. आता त्यामध्ये जे आपण अर्धा किलो तांदूळ घेतले होते ते धुवून भिजत घातले होते ते आता टाकून घेऊया. आता हे तांदूळ दोन मिनटं आपण ह्या सगळे आपले जे जिन्नस आहे त्यामध्ये परतून घेऊया. हे बघा, आता तुम्ही बघू शकता ह्यामध्ये आपण आता गरम पाणी टाकून घेऊया. गार पाणी नाही टाकायचंय, गरम पाणी टाकून घ्यायचं ह्यामध्ये. हे पहा, आता आपण हे पूर्ण ह्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेतले. आता आपण ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, आता आपले व्यवस्थित तीन शिट्टी झालेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. हे पहा, एकदम व्यवस्थित असा हा आपला मोकळा मोकळा भात झालेला आहे. हे पहा, हे बघा, अशा प्रकारे आता आपला व्हेज पुलाव खाण्यासाठी तयार आहे. हा पटदिशी कुकरमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये होणारा व्हेज पुलाव आहे. तो तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. यासोबत आपण लिज्जत पापड, कोशिंबीर, अजून तुम्हाला जर वेगळं काय खायचं असेल, लोणचं वगैरे, तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता.